नमस्कार. नव्या वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा. Nikhil Wagle Originalमध्ये गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत गेल्या वर्षी अर्धवट राहिलेल्या एका विषयाची. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीच्या दृष्टीने चांगले संकेत मिळत आहेत. अजूनही प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी अधिकृतरित्या महाविकास आघाडी किंवा इंडिया या विरोधी पक्षांच्या आघाडीचा भाग झालेला नाही, तशी घोषणाही झालेली नाही, अधिकृत घोषणाही झालेली नाही. मात्र आज सकाळपासून ज्या बातम्या कानावर येत आहेत, नेत्यांचे जे उद्गार किंवा निवेदनं ऐकायला मिळत आहेत, त्यावरून असं दिसतंय की काही दिवसातच वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीचा म्हणजे अर्थातच इंडियाचा भाग होईल अशी शक्यता आहे आणि जवळजवळ कन्फर्म आहे असं म्हणा. आज सकाळी शरद पवार गटाच्या NCPच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी प्रकाश आंबेडकरांची पत्रकारांशी बोलताना भरपूर स्तुती केली. त्या म्हणाल्या की इंडिया आघाडीच्या दृष्टीने प्रकाश आंबेडकर आणि आंबेडकर कुटुंबीय खूप महत्त्वाचे आहेत. इंडिया आघाडीत प्रकाश आंबेडकरांची जागा ही सन्मानाची आहे, त्यांचं स्थान महत्त्वाचं आहे आणि वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडी अर्थातच इंडिया आघाडीचा भाग होईल असं सुप्रिया सुळे यांनी जाहीरपणे सुचवलं. तुमच्या लक्षात असेल तर काही दिवसापूर्वी शरद पवार यांनी सुद्धा असेच संकेत दिले होते. पूर्वी शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातून विस्तव जात नव्हता, पण अलीकडच्या काळात दोघांमध्ये संवाद घडला. 19 डिसेंबरला इंडिया आघाडीची जी बैठक झाली, हे मी तुम्हाला पूर्वी सांगितले, आज पुन्हा एकदा सांगतो. त्या बैठकीत शरद पवारांनी प्रकाश आंबेडकरांचं नाव पुढे केलं. त्यांनी त्या नावाची चिठ्ठी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना दिली. हे आत्तापर्यंत तुमच्यापर्यंत पोचलं असेल. त्यानंतर वंचित आघाडी महाविकास आघाडीत येऊ शकते, महाविकास आघाडीत तिचं स्वागत करेल अशा अर्थाची विधानं शरद पवार यांनी केली. आज प्रकाश आंबेडकरांना सकाळी TV9च्या पत्रकारांनी असा प्रश्न विचारला की तुम्ही शरद पवारांची भेट घेणार आहात का? त्यावेळेला प्रकाश आंबेडकर नेहमीप्रमाणे टोमणा न मारता हसत हसत म्हणाले की आता आम्ही एकत्रच काम करणार आहोत, त्यामुळे आमच्या भेटी होत राहतील. मला असं वाटतं पत्रकार म्हणून या सगळ्याचा अर्थ असा आहे की लवकरच प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीचा भाग बनणार आहे आणि सस्पेन्स संपणार आहे. सुप्रिया सुळे यांनी असंही जाहीर केलं की 15 जानेवारीपर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटपसुद्धा व्यवस्थित पार पडेल, तेव्हा पत्रकारांनाच नव्हे तर कुणालाही चिंता करायची गरज नाही. मित्रो, सुप्रियाताई असं म्हणाले असल्या तरी चिंता करायची गरज इथेच आहे. प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत आले पाहिजेत असं महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक म्हणतोय. उद्धव ठाकरे यांनी तर प्रकाश आंबेडकरांबरोबर पूर्वीच युती केलेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये यावं असे प्रयत्न उद्धव ठाकरे पहिल्यापासून करतायत. शरद पवारांनी आता होकार दिलेला आहे. काँग्रेसचे स्थानिक नेते, लक्षात घ्या, काँग्रेसचं हायकमांड नाही या संदर्भात या विषयावर हायकमांडने काहीही म्हटलेलं नाही, कोणतीही टिप्पणी केलेली नाही, काहीही संकेत दिलेले नाहीत. सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी शांत आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर सातत्याने सांगतायत की या तिघांनीही काही म्हणायला हवं आणि आम्ही जे महाविकास आघाडीचं दार ठोठावलं आहे ते उघडायला हवं. मात्र काँग्रेसचे स्थानिक नेते, मग ते अशोक चव्हाण असतील, नाना पटोले असतील, नाना पटोले तर अशोक चव्हाण यांच्या कार्यक्रमाला सुद्धा हजर राहिले, त्यांनी त्या सभेमध्ये भाषणही केलं मुंबईतल्या. अशोक चव्हाण असतील, विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, सर्वजण प्रकाश आंबेडकर हे आपल्यासोबत आले पाहिजेत असं वारंवार सांगतायत. मुद्दा असा आहे की दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर हे अत्यंत चलाखचं राजकारण खेळत आहेत. 1 सप्टेंबरला प्रकाश आंबेडकरांनी पत्र पाठवलं काँग्रेसला, ते त्याच्यावर त्यांनी सही केली नाही, लक्षात घ्या, त्याच्यावर सही केली त्यांच्या प्रवक्त्याने. त्यामुळे काँग्रेस पक्षाने हे पत्र अधिकृत मानलं नाही आणि प्रकाश आंबेडकरांनी पत्र द्यावं असं ते म्हणत राहिले. प्रकाश आंबेडकरांची खेळी जर त्यांनी ओळखली असती तर पहिल्याच पत्राला काँग्रेसने प्रतिसाद दिला असता आणि प्रकाश आंबेडकरांनी हे जे प्यादं पुढे सरकवलं होतं राजकीय बुद्धिबळाच्या खेळात, ते प्यादं मारून टाकलं असतं. पण तसं झालं नाही, काँग्रेसचा घोळ चालू राहिला. नंतर अलीकडेच काही दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये 10 जागा मिळाल्या पाहिजेत लोकसभेच्या असं पत्रही महाविकास आघाडीला पाठवलं. म्हणजे काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या तिन्ही पक्षांना ते मिळालं.
4 घटक पक्ष जर असतील महाविकास आघाडीचे तर समसमान जागा वाटप झालं पाहिजे. 12 12 12 12, 12 चौक 48, म्हणजे 12 जागा वंचित बहुजनला मिळाल्या पाहिजेत इतर पक्षांसारख्या, असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं होतं. असं साधं सोपं म्हणणं होतं असं कुणाला वाटत असेल तर ते इतकं साधं सोपं नाही आहे. पहिल्या पत्राप्रमाणे ही प्रकाश आंबेडकरांची ही खेळी होती आणि महाविकास आघाडीवर विशेषतः काँग्रेसवर दबाव आणण्याचा एक पुन्हा एकदा चलाख प्रयत्न होता, हे लक्षात घ्या. महाविकास आघाडीत समसमान वाटप जे आहे, जागा वाटप हे होणार नाही, पूर्वी झालेलं नाही. यापूर्वी ज्या ज्या आघाड्या झाल्या त्यामध्ये कधीही समसमान जागा वाटप झालेलं नाही. याचं कारण आघाडीतल्या प्रत्येक पक्षाची जी शक्ती असते किंवा आघाडीतल्या प्रत्येक पक्षाची जी मतांची टक्केवारी असते किंवा आधीच्या निवडणुकीत जे काही मतदान झालेलं असतं त्याच्या आधारे हे जागा वाटप <coughs> होत असतं. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी असं म्हणणं की मलाही इतर पक्षांप्रमाणे 12 जागा मिळणं हा जरा अतिरेक होता, पण तो अतिरेक त्यांनी जाणून बुजून केला होता, हे लक्षात घ्या. काँग्रेस पक्षावर त्यांनी पुन्हा एकदा जाळं टाकलं होतं. प्रकाश आंबेडकरांच्या या मागणीमुळे काँग्रेसचे नेते विशेषतः दबावाखाली आले. काँग्रेस पक्षात जरा चिंतेचं वातावरण पसरलं. याचं कारण गेल्या निवडणुकीत म्हणजे 2019च्या निवडणुकीत जेव्हा काँग्रेस पक्षाचे नेते शेवटच्या क्षणी प्रकाश आंबेडकरांशी बोलणी करायला गेले तेव्हा त्यांनी सुरुवातीला 12 जागांचीच मागणी केली होती आणि नंतर जेव्हा सगळी बोलणी त्यांना फिसकटून टाकायची होती तेव्हा ते 24 जागांपर्यंत पोहोचले होते, लक्षात घ्या. मग काँग्रेस पक्ष असं म्हणू लागला की वंचित बहुजन आघाडी ही बी टीम आहे भाजपची, याचं कारण ते 24 जागा मागतायत, पण आधी त्यांनी 12 जागा मागितल्या होत्या, याची आठवण या क्षणी व्हायला हरकत नाही. यावेळी सुरुवातीला प्रकाश आंबेडकरांनी 12 जागा मागितलेल्या आहे, लक्षात घ्या. पण यावेळचं वातावरण वेगळं आहे. प्रकाश आंबेडकर वेगवेगळी प्यादी पुढे करतायत आणि महाविकास आघाडीमधले जे प्रमुख पक्ष आहेत, विशेषतः 3 पैकी 2 पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी, यांच्या मनात काय आहे, त्यांची खेळी काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, ते आपल्याला सन्मान देतील की नाही, ते आपल्या हक्काच्या जागा आपल्याला देतील की नाही याची चाचपणी करताय. आणखी एका मुलाखतीमध्ये 2 दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकर असं म्हणाले, प्रशांत कदम हे जे अलीकडेच ABP माझा सोडलेले पत्रकार आहेत आणि स्वतंत्रपणे आता पत्रकारिता करतात, त्यांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्यांना प्रकाश आंबेडकरांनी मुलाखत दिली आणि त्यामध्ये ते असं म्हणाले की आमचं आणि शिवसेनेचं तर ठरलेलंच आहे, जर महाविकास आघाडी झाली नाही तर शिवसेनेने 24 जागा लढायच्या आणि आम्ही 24 जागा लढायच्या असं ठरलेलं आहे.
पण वंचितला जर महाविकास आघाडीत घेतलं नाही तर निर्णय उद्धव ठाकरेंना घ्यायचा आहे. याचं कारण उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत आहेत, त्यांनी वंचितला घ्यावं म्हणून प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे. पण वंचितला जर घेतलं नाही तर उद्धव ठाकरेंना हे ठरवायचं आहे की आपण काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जायचं की आपण वंचित बरोबर यायचं. उद्धव ठाकरे जर वंचित बरोबर आले तर वंचितने 24 जागा लढवायच्या आणि उद्धव ठाकरेंनी 24 जागा लढवायच्या, असं प्रकाश आंबेडकरांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे, सुचवलेलं आहे. आता गंमत बघा, उद्धव ठाकरेंनी 24 जागा लढवायच्या आणि प्रकाश आंबेडकरांनी 24 जागा लढवायच्या, हे गणित कसं काय आहे हे आपल्याला समजू शकत नाही. पण प्रकाश आंबेडकर म्हणतात, प्रकाश आंबेडकरांच्या मते त्यांचा पक्ष हा काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांचा पक्ष किंवा उद्धव ठाकरेंचा पक्ष याहीपेक्षा मोठा आहे, ताकदवान आहे, त्यामुळे त्यांच्या इतक्याच जागा ते जणू मागतायत. उद्धव ठाकरे वंचित बरोबर राहणं पसंत करतील की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जातील? अलीकडे आलेल्या सर्वेमध्ये यातल्या प्रत्येक पक्षाची जर मतं बघितली तर काँग्रेसला 19% मतं पडलेली आहेत. 19% मतं काँग्रेसची आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यावरही शरद पवारांची मतं 12% आहेत, शिवसेनेची मतं 14% आहेत आणि वंचितची गेल्या लोकसभा निवडणुकीतली मतं 6% होती आणि त्यानंतर MIMची साथ सोडल्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतली मतं 4% होती. आता प्रकाश आंबेडकरांच्या म्हणण्याप्रमाणे जर ही टक्केवारी लक्षात घेतली तर 4% मतं असलेल्या वंचितला 19% मतं मिळणारा काँग्रेस पक्ष काय म्हणून तेवढ्याच जागा सोडायला परवानगी देईल, किंवा शिवसेना काय म्हणून वंचित एवढ्याच जागा आम्ही लढू असं म्हणेल? पण प्रकाश आंबेडकर खेळी खेळतायत, दबावाचं राजकारण आहे, जे पूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की काँग्रेस पक्षाला धडा शिकवण्याचं हे राजकारण आहे, ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे असं काँग्रेसवाले म्हणतात. त्यामुळे या सगळ्या लॉजिकल गोष्टींना त्यामध्ये काही अर्थ नाही. प्रकाश आंबेडकरांना 24ही जागा मिळू शकत नाही शिवसेनेबरोबर आणि प्रकाश आंबेडकरांना त्यांनी मागितलेल्या 12ही जागा मिळू शकत नाही, हे सत्य आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या 48 जागांमध्ये 25 जागा भाजपने लढवल्या, त्यापैकी 23 जागा त्यांनी जिंकल्या. शिवसेनेने 23 जागा लढवल्या, त्यापैकी 18 जागा जिंकल्या. NCPने 19 जागा लढवल्या, त्यापैकी 4 जागा जिंकल्या. काँग्रेसने 25 जागा लढवून फक्त 1 जागा जिंकली. MIMने त्यांची वंचित बरोबर भागीदारी होती, त्यांचा अलायन्स होता, आघाडी होती, त्यांनी एक जागा जिंकली आणि वंचित बहुजन आघाडीला उरलेल्या 47 जागा निवडून 0 जागा मिळवल्या आणि एक जागा अपक्ष उमेदवाराने जिंकली, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तेव्हा कोणतंही जागा वाटप करताना प्रकाश आंबेडकरांची 12 जागांची मागणी मान्य होणं शक्य नाही, जुन्या इतिहासाच्या आधारे किंवा मतांच्या टक्केवारीच्या आधारे, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. महाविकास आघाडीतला सगळ्यात मोठे पक्ष दोन आहेत, एक काँग्रेस आहे आणि दुसरा पक्ष हा उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. तिसऱ्या क्रमांकाला शरद पवारांचा NCP आहे आणि नंतर वंचित बहुजन आघाडीचा नंबर लागतो. जर वेगवेगळ्या शक्यता लक्षात घेतल्या तर माझ्या मते, हे माझं गणित आहे, ते पुढे मागे होऊ शकतं, पण माझ्या मते 48 जागांपैकी काँग्रेसला 18 ते 20 जागा मिळतील, शिवसेनेला 16 ते 18 जागा मिळतील, जागा वाटपामध्ये अर्थातच. शरद पवारांच्या NCPला 6 ते 8 जागा मिळतील. गेल्या वेळेला त्यांच्या 4 जागा निवडून आल्या होत्या अजित पवार बरोबर असताना, आता अजित पवार बरोबर नसताना ते 6 ते 8 जागा लढवू शकतील आणि इतरांना 1 किंवा 2 जागा मिळतील. पुन्हा एकदा सांगतो, जागा वाटपामध्ये 48 जागामध्ये काँग्रेसला 18 ते 20 जागा, उद्धव ठाकरेंना 16 ते 18 जागा, शरद पवारांना 6 ते 8 जागा, वंचित बहुजन आघाडीला 4 ते 6 जागा आणि इतरांना 1 ते 2 जागा अशी वाटणी होऊ शकते. ही रिझनेबल वाटणी आहे, ही व्यावहारिक वाटणी आहे, ही सर्व पक्षांनी मान्य करायला हवी. खरं तर मी तुम्हाला सांगतो, आपण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 4 महिने मोजा. प्रकाश आंबेडकरांच्या प्रवक्त्यांनी पहिलं पत्र 1 सप्टेंबरला पाठवलं आहे. काँग्रेस हायकमांडला आपला निर्णय घ्यायला 4 महिने का लागले हे समजू शकत नाही. एखाद्या पक्षाबरोबर, एखाद्या नेत्याबरोबर आघाडी करणं हे आपल्या फायद्याचं आहे हे दिसलं तर भारतीय जनता पक्षाचे नेते विशेषतः अमित शहा हे वायुवेगाने हालचाली करतात आणि ही आघाडी कोणत्याही परिस्थितीत घडवून आणतात. अशा प्रकारे भिजत घोंगडं ठेवत नाहीत. पण काँग्रेस पक्षाचा इतिहास हा या भिजत घोंगड्यांचा आहे. त्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचं त्यांनी असंच भिजत घोंगडं ठेवलं आणि प्रकाश आंबेडकरांनी दबावाचं राजकारण करून त्यांना नाक मुठीत धरायला लावलेलं आहे. लक्षात घ्या, आज काँग्रेस पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीची गरज आहे. त्यांची जरी फक्त 4% मतं विधानसभा निवडणुकीत असली आणि लोकसभेमध्ये 6%, तरीसुद्धा महाविकास आघाडीच्या दृष्टीने ते मिठाचं काम करू शकतात. स्वादानुसार मीठ घाला असं जसं प्रत्येक आपल्या डिशमध्ये सांगितलं जातं तसं हे मिठाचं काम करू शकतात. आणि हे जर मीठ घातलं नाही तर महाविकास आघाडी ही अळणी ठरू शकते. कारण मी मागेही सांगितलेलं आहे, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीच्या किमान 8 ते 10 जागा पाडू शकतं. म्हणजे पुन्हा एकदा महायुतीला, भारतीय जनता पक्षाला मदत होण्याचंच काम होणार. गेल्या वेळेला वंचित बहुजन आघाडीवर भाजपची बी टीम हा आरोप झाला होता. प्रकाश आंबेडकरांच्या हे लक्षात नाही असं नाही, त्यांच्या हे लक्षात आहे, पण काँग्रेस पक्षाने आपल्याला रामदास आठवलेंप्रमाणे गृहीत धरू नये, त्यांच्याप्रमाणे वागवू नये म्हणून ते हा दबाव आणतायत. आणि काँग्रेस पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही कसं वागवलं हे प्रकाश आंबेडकरांच्याही लक्षात आहे आणि त्यांच्या अनुयायांच्याही लक्षात आहे. म्हणून काँग्रेस पक्षाशी वागताना अतिशय जपून आणि अतिशय सावधगिरीने वागायला पाहिजे हे त्यांनी लक्षात ठेवलेलं आहे. पण आज एवढा सगळा 4 महिने उलटसुलट झाल्यानंतर, 4 महिने अंतर्गत संघर्ष झाल्यानंतर ज्या घटना घडत आहेत, म्हणजे जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये वाद होत आहेत, रोज नव्या बातम्या येत आहेत. उद्धव ठाकरे म्हणतात आम्हाला 23 जागा पाहिजे, प्रकाश आंबेडकर म्हणतात आम्हाला 12 जागा पाहिजे, काँग्रेस नेते आणखीन काही म्हणतायत. हे चित्र काही फार आनंददायक नाही आहे. ज्यांची अशी इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये गद्दारीचं राजकारण घडल्यामुळे महाविकास आघाडी निवडून यायला पाहिजे आणि गद्दारी करणाऱ्या सर्वांना आणि गद्दारीला मदत करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला धडा मिळायला पाहिजे असं ज्यांना वाटतं त्यांना हे राजकारण आवडत नाही आहे. तुम्ही भांडाल तर हरार, डिवायडेड you fall असं मतदार या मंडळींना सांगतायत. त्यामुळे सुप्रिया सुळे म्हणतात त्याप्रमाणे 15 जानेवारीपर्यंत या सर्व मंडळींनी काँग्रेसच्या नेत्यांपासून प्रकाश आंबेडकरांपर्यंत सर्वांनी टेबलावर बसावं, हवे तेवढे वाद घालावेत, हवे तेवढी आकडेवारी, हव्या तेवढ्या आकडेवारीची चर्चा करावी, हवं तेवढं पुढे मागे जावं, हवा तेवढा इतिहास तपासावा, हवे तेवढी मतांची टक्केवारी तपासावी, पण ही चर्चा 4 भिंतींमध्ये व्हावी, ती चव्हाट्यावर होऊ नये.
ती मीडियामध्ये जाईल, मीडियामध्ये लीक होईल, मीडियामधून आपण राजकारण करू, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवर दबाव आणू किंवा काँग्रेस पक्षाला असं वाटत असेल की आपण प्रकाश आंबेडकरांना काही उत्तर दिलं नाही तर त्यांच्यावर दबाव होईल, ते अगतिक होतील, हे सगळं टाळलं पाहिजे असं महाविकास आघाडीच्या पाठीराख्यांचं, सहानुभूतीदारांचं म्हणणं आहे. तुम्हाला लढायचं आहे कुणाशी? तुम्हाला मोदींशी लढायचं आहे, तुम्हाला मोदींच्या हुकुमशाहीशी लढायचं आहे, तुम्हाला मोदींनी विकासाच्या नावाखाली जो विनाश चालवला आहे त्याखाली लढायचं आहे असं तुम्ही लोकांना सांगता. मग या सगळ्या मुद्द्यांपेक्षा, देशातल्या लोकशाहीपेक्षा तुमचं जागा वाटप कसं काय महत्त्वाचं ठरू शकतं? प्रकाश आंबेडकर नागपूरच्या जाहीर सभेत म्हणाले की 1-2 जागा पुढे मागे झाल्या तरी हरकत नाही, पण आपल्याला हुकुमशाहीशी लढायचं आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, नाहीतर आपली रवानगी तिहार तुरुंगात होईल, हे या सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे स्वतः प्रकाश आंबेडकरांनी लक्षात ठेवलं पाहिजे, हे अशोक चव्हाणांनी लक्षात ठेवलं पाहिजे, हे नाना पटोलेंनी लक्षात ठेवलं पाहिजे, हे उद्धव ठाकरेंनी लक्षात ठेवलं पाहिजे, हे शरद पवारांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला किती जागा मिळतात यात लोकांना इंटरेस्ट नाही. 2-4 जागा पुढे मागे झाल्या तरीही लोकांना इंटरेस्ट नाही. महाविकास आघाडी लोकसभा निवडणुकीत महायुतीवर मात करते की नाही हे महाविकास आघाडीच्या मतदारांच्या किंवा सहानुभूतीदारांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. कारण आजपर्यंत भारतीय जनता पक्षाने महापालिकेच्या निवडणुका टाळल्या आहेत. विधानसभेची निवडणूक लोकसभेच्या निवडणुकीनंतर होणार आहे, तेव्हा लोकसभा निवडणूक ही पहिली कसोटी आहे. या पहिल्या कसोटीत महाविकास आघाडी कसोटीला उतरते की नाही याकडे मतदारांचं लक्ष आहे. त्यामुळे मला सर्वच नेत्यांना हे सांगायचं आहे, काँग्रेस पक्षापासून ते वंचितपर्यंत, बहुजनपर्यंत सर्व नेत्यांना, की आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, नवीन वर्षात ही भांडणं थांबवा, प्रगल्भपणे वागा, सौदेबाजी कमी करा आणि आपल्याला कुणाशी लढायचं आहे हे लक्षात घ्या आणि टेबलावर बसून सगळे जे काही जागा वाटप आहे ते धडपणे पार पाडा आणि मतदारांचा जो विश्वास आहे तुमच्यावर तो शाबूत ठेवा, नाहीतर भविष्यकाळ कठीण आहे. मित्रो, आज इथेच थांबतोय. जाण्यापूर्वी पुन्हा एकदा सांगतो, नव्या वर्षात पहिल्यांदा सांगतो की Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. दर दिवसाला सबस्क्राईब वाढतायत याबद्दल तुम्हाला धन्यवाद, पण आपल्याला टप्पा 5 लाखाचा गाठायचा आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकांनाही सांगा, शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब कराल, विनामूल्य असलेलं हे चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब कराल तरच माझं जे म्हणणं आहे ते लोकांपर्यंत पोचू शकेल, अधिकाधिक लोकांपर्यंत पोचू शकेल.
तुम्ही सबस्क्राईब कराल तर मी जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर येणार त्याची आगाऊ सूचना तुम्हाला मिळेल. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.